शौर्य, संस्कृती आणि स्त्री शक्तीचा संगम. मालवण नगरीत नारळी पौर्णिमेच्या पवित्र दिवशी गाजली राज्यस्तरीय नारळ लढविणे स्पर्धा. सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या उपक्रमाला लाभला आमदार निलेश राणे यांचा उपस्थितीचा मान. हजारो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, ढोल ताशांच्या गजरात निनादली स्वराज्याची गाथा. नारी शक्तीच्या या सामर्थ्यशाली स्पर्धेला लाभली संस्कृतीची आणि छत्रपतींच्या परंपरेची साथ. कोकण किनारपट्टीवरील पर्यटनाचे लेणे मालवण नगरी आज नारळी पौर्णिमेच्या उत्सवात न्हालेली दिसली. समुद्राच्या साक्षीने, पारंपरिक समर्पणाने आणि सांस्कृतिक वैभवाने सजलेल्या या नगरीत सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ, मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग यांच्या वतीने राज्यस्तरीय नारळ लढविणे रील्स स्पर्धा भव्य दिव्य स्वरूपात पार पडली. नारिकेलम मंगलम फलम या संस्कृत वाक्याप्रमाणे शुभ, समृद्धी आणि ऐक्याचे प्रतीक असलेल्या नारळाच्या माध्यमातून हा उपक्रम केवळ स्पर्धा नसून नारी शक्तीचा जागर, परंपरेचा गौरव आणि उत्सवाचे सणकित रूप बनलं होतं. 11 वर्षांपासून सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाची सुरू असलेली ही परंपरा यंदाही नवोत्साहाने पार पडली. हजारो महिलांनी पारंपरिक वेशभूषेत उत्साहाने नारळ लढविण्यात भाग घेतला. स्पर्धेतील विविध रील्समुळे सोशल मीडियावरही या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला राजकीय व सामाजिक वजन प्राप्त झाले. कोंबडा डान्स, पारंपरिक कोळी गीतांच्या निनादात सहभागी महिलांचे उत्साहवर्धन झाले. स्वराज्य ढोल पथक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने निनादलेला ढोल, एकच घोषणा, राज्य हर हर महादेव. मालवणचं पर्यटन म्हणजे कोकणचं सौंदर्य. देशविदेशातून आलेल्या पर्यटकांनी हा आगळा वेगळा सांस्कृतिक कार्यक्रम अनुभवला. ही स्पर्धा म्हणजे केवळ मनोरंजन नव्हे, तर नारी सामर्थ्य, परंपरा, पर्यटन आणि सामाजिक ऐक्याचा अनोखा संगम आहे. या उपक्रमातून स्थानिक महिलांना मंच, ओळख आणि आत्मविश्वास मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य संकल्पनेप्रमाणे नारी ही राष्ट्राची रक्षक असते. ती सक्षम असेल तर समाजही सशक्त राहतो. नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा करताना मालवण नगरीनं दाखवलेला उत्साह, परंपरेप्रती निष्ठा आणि नारी शक्तीचा जागर हे महाराष्ट्राला प्रेरणादायी ठरणार आहे. कोकणच्या निळ्याशार समुद्रासमोर नारळ फोडणारी सामर्थ्यवती स्त्री हीच आजची खरी कोकण राणी ठरली आहे.
मालवण, सावंतवाडी, जिल्ह्याच्या बाहेर महाराष्ट्राचे सगळेच पोलीस आले. इथे उपस्थित असणारे जे ऑन ड्युटी 24 तास आहेत, त्यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन खोत मॅडम. उमेश परब सरांनाही सन्मान राहिलेला आहे. पत्रकार बंधू उमेशजी परब सर यांना विनंती आहे. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना. आज आपण बघतोय मालवण बंदर जेटी येथे ऐतिहासिक जो सण नारळ लढविणे पण ऐतिहासिक खेळ आहे आणि हा नारळी पौर्णिमा हा पण ऐतिहासिक असा सण आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, श्रीदेव रामेश्वराची भूमी आणि या भूमीत साहेबांनी म्हटलंय की हिंदुत्ववादी, आम्ही हिंदुत्ववादी विचारांचेच आहोत आणि त्याच विचाराने चालणारे आहोत. साहेब, खरोखर तुमचे मनापासून आभार की तुम्ही इथे येऊन आम्हाला सदिच्छा भेट दिली, शुभेच्छा दिल्यात आणि या सणाचं आणि या खेळाचं भरभरून कौतुक केलं. गेले 11 वर्ष अविरत हा सोहळा आणि हा रंगतदार खेळ इथे थरार थरार म्हटलं तरी हरकत नाही, कारण कणखर अशी स्त्री आणि कणखर असा हा नारळ याचं संज्ञा म्हणजे एकत्रित येऊन हा खेळ खेळला जातो. ज्या विठुरायांची ही ताकद आहे, हे सगळे विठुराया आहेत आणि या विठुरायांच्या या सगळ्या माऊली आहेत ज्या म्हणतात ना, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालेना, एकल्या विठुरायाला संसार पेलवेना. म्हणजे विठुरायाला एकट्याला संसार पेलवेना म्हणून देवी देवतांनी या माऊलींचं इथे माऊली च्या रूपाने आम्हाला या पृथ्वी तलावर भेट दिलेली आहे. आणि त्या विठुरायांनी या माऊलींना ताकद दिल्यामुळे हा 11 वर्ष साहेब सण अविरत चालू आहे. सुरुवातीला मी सांगते साहेब, मला अभिमान आहे की तालुकास्तरीय स्पर्धा घेतली होती तेव्हा तुम्ही साक्षीदार होता या कार्यक्रमाच्या. याच याच रंगभूमीवर, याच पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या भूमीवर ती जिल्हास्तरीय कधी झाली आम्हाला कळलंच नाही आणि तिने अकराळ विक्राळ म्हटलं तरी हरकत नाही असं रूप, राज्यस्तरीय असं रूप घेतलं. कारण गेल्या 2 वर्षात मुंबईच्या गडहिंग्लजच्या ज्या खेळाडू होत्या त्या जिंकलेल्या होत्या, म्हणून त्याचं आम्ही प्रारूप थोडा व्यास व्याप्ती वाढवलेली आहे, राज्यस्तरीय केलेली आहे. तर भविष्यात याची अजूनही व्याप्ती वाढेल. आणि धन्यवाद सर, स्वराज्य मित्रमंडळ, सेवते मित्रमंडळ, तसंच सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, वाईल्ड लाईफ रेस्क्युअर सिंधुदुर्ग आणि सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने हा व्यास आज तुमच्या समोर दिसत आहे. हा हे सगळं क्रेडिट माझ्या मित्रमंडळींना जातं, माझ्या माऊली वर्गांना जातं. कृपया त्यांच्यासाठी तर टाळ्या व्हायलाच पाहिजेत. धन्यवाद साहेब. समस्त व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या मान्यवर, मगाशी सगळ्यांचं स्वागत झालंय. साहेबांना पुढच्या 2 कार्यक्रमांना पोहोचायचं आहे, तरी मी विनंती करते ज्यांना पॉसिबल होईल त्यांनी कृपया या व्यासपीठावर थांबायचं आहे. आणि हा थरार आता तुम्हाला ना भूतो ना भविष्य पाहायचा आहे. जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद सन्माननीय आमदार निलेश.
मी आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आणि उद्या रक्षाबंधन या सणाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उभा आहे. 11 वर्ष सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ मालवण या मित्रमंडळाला झाली आणि मला सौ शिल्पा खोत व यतीन खोत यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आपण 11 वर्ष थेट एवढी मोठी हे जे काय आपण इथे आयोजित करतो, ही जी कॉम्पिटिशन आपण इथे आयोजित करतो त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या जेटीवर मला असं वाटतं जर सर्वात मोठी अगदी आणि गर्दी असणारी जर कुठली स्पर्धा असेल तर ही आपण यतीन खोत आणि सौ शिल्पा खोत यांची स्पर्धा ही सर्वात मोठी स्पर्धा इकडे जेटीवर दिसते. म्हणून मनापासून यतीन खोत, तुमच्या सगळ्या मित्रमंडळाचे, सौ शिल्पा खोत, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी मनापासून कौतुक करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण शिवप्रेमी देखील आहात. हे हिंदूंचे सण असेच मोठे झाले पाहिजे, असेच मोठ्या प्रमाणावर साजरे झाले पाहिजे. आणि आज जे आपण हे ढोल पथक इथे आमच्या समोर वाजून दाखवलं, जे आपण हे चित्र इकडे मालवणला दाखवलं, सौ खोत, मी आपल्याला मनापासून आपलं कौतुक करतो, कारण का आपलं ह्या क्षेत्रातलं कार्य मी अनेक वर्षांपासून बघतोय. हे ढोल पथक नाशिक किंवा पुण्याला देखील मिळणार नाही असा ढोल पथक आपल्याला इकडे मालवणमध्ये आपण इथे उभा करून दाखवला आणि तो यशस्वीपणे आपण हे अनेक वर्षांपासून राबवताय. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि ढोल पथक आणि आजूबाजूला सर्व मालवणचे आपले नागरिक, मच्छीमार, नारळी पौर्णिमेचा सण मालवणमध्ये एक त्याचं वेगळं महत्व आहे आणि ते महत्व आज या मालवणच्या जेटी बंदरावर दिसून येत आहे. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना येणाऱ्या ह्या सगळ्या आता ही सणांचं हे सगळं सीझन सुरू झालेलं आहे. सगळे हिंदूंचे सण आजपासून किंवा आतापासून सुरू होणार आहेत. तुम्हाला आतापासूनच्या त्या प्रत्येक वर्षामध्ये जे हिंदूंचे सण साजरे होतील प्रत्येकासाठी आतापासूनच शुभेच्छा देतो. मोठ्या प्रमाणामध्ये आपण हिंदूंचे सण हे साजरा करा. हे महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये हिंदूंना सण साजरा करण्यासाठी जे फ्रीडम मिळालं, जे स्वातंत्र्य मिळालं, ते ह्याच महायुती सरकारने दिलं, हे आपण विसरू नका आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचे सण साजरे करा. एवढंच सांगत असताना आपल्याला दोन्ही सणांच्या मी आज मनापासून शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.